डेली का हमसे पचास रुपए की पौती अलग ले रहे ये बी एम सी वाले और प्लस महीने का हमसे दो दो हज़ार रुपये सबसे लेते हैं. फिर उसके बाद सिडको वाला हमसे दो दो हज़ार रुपये लेता है, फिर गांव वालों को दो, सबको पैसा देना पड़ता है. उसके बाद इन लोग क्या कर रहे हैं, हमसे पैसा भी ले रहे, हम लोग से सब कुछ ले रहे, आगे हमारा ऐसा नुकसान करके तोड़ के चले जाए.
कितना पैसा लगा ना क्या अभी तक कमा नहीं रही है. मतलब इन लोग पैसा हर टाइम ले रहे, जगह वाला का पैसा भी दे रहे हैं हम लोग, म्यूनसिपालिटी का भी, लेकिन क्या है ना, अभी तोड़ रहे तो कम से कम तो बता के तो तोड़ना चाहिए ना. हम लोग अपना सामान कम से कम निकल के रख सकते हैं ना.
लेडीज को भी लात मार रहे हैं.
लेकिन ऐसा नहीं करना चाहिए ना.
मारवामध्ये राहता, काय समस्या आहे?
केमिकलचा वास बंद करा, सुविधा द्या आम्हाला, प्यायला पाणी द्या आम्हाला व्यवस्थित.
रस्त्याची सुविधा द्या,
तर गॅसला तुम्ही हे करा ना, महानगरचे गॅसची जी कामं चालू आहेत ते लिगल चालू आहेत, ते फेल झालेलं आहे. कारण इथल्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पूर्णपणे शून्य प्रकारे ठरले. त्याच्यामध्ये ही माती बघा, हा केमिकल्स बघा, हे प्रदूषण बघा.
आहे. माझा धंदा नाही, काय नाही, पण गरिबासाठी मी बोलू शकतो. गरिबासाठी बोलायचं म्हणताना काय आहे? आज काय आहे इथं की बाबा पालिकेनं काय केलं पाहिजे? पाण्याची सुविधा नाहीत, रस्त्याच्या सुविधा नाहीत, आज केमिकलचा वास आहे आणि इथं डेव्हलप एरिया नाही. डेव्हलप एरिया नसताना जर गोरगरिबाला जर त्रास देत असेल, कुणाची गाडी जर तोडत असेल, कुणाला जर हे बाकी सर्व गोष्टीतनं जर पालिका त्रास देत असेल, पालिकेनं विचार
लोकसभा तोंडावर आल्यामुळे ह्यांची कामं चालू आहेत. हा फक्त राजकीय स्टंट आहे. सामान्य जनतेला हा पिळवणूक करण्याचं काम आहे. लोकांची मतं घेण्यासाठी हे केलेलं प्राधान्य आहे. लोकांनी ह्या लक्ष दिलं पाहिजे. आम्ही मोदींना, मोदी हा फक्त अ, फोटो आहे. त्याच्या मागचं राजकारण असं आहे की ह्या जे जनसेवक, नगरसेवक आहेत किंवा लोकनियुक्त आहेत त्यांना फक्त मतं पाहिजेत. काम शून्य आहे. अक्षरशः मच्छरचा त्रास इतका भयानक आहे, केमिकलचा वास इतका भयानक आहे, प्रदूषण इतकं मोठं या तळोजामध्ये आहे, हे लोक अक्षरशः वैतागले ह्या प्रशासनाला.
बी एम सी अधिकारी खुद ही बोलला मला, पैसे पण घेतो, सब महापालिकेच्या अधिकारी होतो, पैसे घेतो रोजच्या और काय पण बोलतो की तुम्ही करा, पण अभी ते काय कुछ सुविधा नाही. हा अधिकारीचे नाम ये कोई अमर पाटील एक मान माणूस आहे, ती अधिकारी आहे, मेन अधिकारी. हां हां हा नंबर आहे माझ्याकडे. मला पण कॉपरेट करतो, मी तिला पण कॉपरेट करतो. त्यांची मान करतो तर मी पण मान.
पास गए थे ना उस दिन, वो जो पाटिल है, जो इनका सीनियर है, उस दिन हम लोग गए थे यहाँ जा रहा गैरेज था टर्निंग पे, तो उन लोग ने क्या बोले मेरे को कि तू गैरेज पीछे ले ले और हमारा जो भी हमारा बंदे आएंगे उन लोग को महीने का महीना दे देना. तो बोला ठीक है साहब, तुम बोल रहे हो तुम्हारी बात को मैं वो करता के बैठे गरीबों को मार रहे, बाम्बू से मार रहे. इन लोग को ना मारने का अथॉरिटी कुछ भी नहीं है, इन लोग को परमिशन. बिंदा दारू पी के आया वो अभी तोड़ने के लिए. जो दूसरा बंदा हम लोग उसका आईडी कार्ड छीने, वो आईडी कार्ड में अलग फोटो है, उसका अलग फोटो है. हाँ, वो दारू पी के आके इधर हमको बोलता है उल्टा सीधा, लेडीज पे हाथ उठाता है, तो हम लोग थोड़ी बर्दाश्त करेंगे.
नमस्कार, मी सुनील गादारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज तळोजा फेज टूमध्ये आपण आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर पनवेल महानगरपालिकाने अ, काही नियमावली आखली होती, त्या नियमावलीने अतिक्रमण विभागावर कारवाई करण्यात आली. आज त्या अतिक्रमण विभागावर काय कारवाई करत असताना अ, नागरिकांचा संतोष या ठिकाणी व्यक्त होताना दिसतोय. नागरिकांची तीव्र भावना या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या कार्यकर्त्यांना अ, त्रास देताना देखील या ठिकाणी त्याचा हा प्रचंड विरोध नेमका का, आपण त्यांच्याशी थेट संवाद करणार आहोत. तुमच्याकडे येतो, काय सांगाल, आज या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेने अतिक्रमण विभागाने कारवाई केली आहे, तुमचं दुकान देखील उद्ध्वस्त करण्यात आलंय, काय भावना आहे?
भावना यही है, कैसा है, पैसा हमसे ले रहे, डेली का हमसे पचास रुपए की पौती अलग ले रहे ये बीएमसी वाले, और प्लस महीने का हमसे दो दो हज़ार रुपये सबसे लेते हैं. फिर उसके बाद सिडको वाला हमसे दो दो हज़ार रुपये लेता है, फिर गांव वालों को दो, सबको पैसा देना पड़ता है. उसके बाद इन लोग क्या कर रहे हैं, हमसे पैसा भी ले रहे, हम लोग से सब कुछ ले रहे, आगे हमारा ऐसा नुकसान करके तोड़ के चले जा रहे. हम यहाँ रोज़े में रमज़ान का महीना है, हम हमारे उसमें रहते, इन लोग कल से हैरान कर रहे लोग पे छोटा छोटा औरत बुड्ढी बुड्ढा.
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट ऐका, ते सगळ्या बाबती खऱ्या आहेत, परंतु तुम्ही पनवेल महानगरपालिकेच्या या कारवाईला कशा प्रकारे विरोध करतायत आणि का विरोध करतायत, तुमचं पहिलं मला एक मत सांगा.
नोटीस नाही मिळता बोलतो.
नोटिस तो हम लोग को मिलता नहीं है, प्लस हमको ना कॉल आता है ना कुछ होता है. और उसके बाद इन लोग fake I D card fake I D card लेके इधर बीएमसी वाले बोल के आके हमारा तोड़ रहे, पैसा लेके जा रहे.
तुमचा मा एक मिनिट आहे, हा सगळा गोंधळ एका ठिकाणी, तुम्ही नीट माझं म्हणणं समजून घ्या. या ठिकाणी हा गोंधळ यामुळे होतोय की तुम्ही कोणाला तरी हप्ते देताय, तुम्ही पाहिजे त्या व्यक्तीची विचारपूस करून हा धंदा लावला असता, प्रशासनाला विनंती केली असती की ह्या व्यवसायासाठी, एक मिनिट, व्यवसायासाठी प्रशासनाने कुठेतरी जागा दिली पाहिजे, याबाबत तुम्ही मागणी केली का?
बोले हम लोग ने, हाँ ये जो आया था बीएमसी वाले को बोले साहब हमको एक जगह दे दो परमानेंट, फिर हम जितना बोले आपको रोड पे गवर्नमेंट के रूल से हम लोग पैसा देने भी तैयार है, ये भी हम लोग ने बोले.
कोणाशी बोलले? पत्रव्यवहार केलेला आहे का?
मगर हमको क्या बोलते, पावती पाड़ते जो बीएमसी वाला है.
तुम्ही पावती फाडता ते कोणाला फाडता? आहे आता तुमच्याकडे पावती आहे?
हाँ है पावती है ना, पावती है ये बंगाली पावती बंगा.
पावती आणून दाखवा.
पावती है हमारे पास,
आप आप क्या कहना चाहेंगे, आपका भी यहाँ पे बिजनेस है, आज उजड़ गया.
लेकिन हमारा तो बहुत तकलीफ हो रहा है ना, जो कितना मेहनत से हम लोग कितना पैसा लगाना तो अभी तक कमा नहीं रही है। मतलब हम लोग पैसा हर टाइम ले रहे, जगह वाला का पैसा भी दे रहे हैं हम लोग, म्यूनसिपालिटी का भी, लेकिन क्या है ना अभी तोड़ रहे जो कम से कम तो बता के तो तोड़ना चाहिए ना। हम लोग अपना सामान कम से कम निकल के रख सकते थे ना,
लेडीज भी नहीं सोच रहे भाई, लेडीज को भी लात मार रहे, लेडीज भी लात मार रहे।
लेकिन ऐसा नहीं करना चाहिए ना।
अ, काही वेळापूर्वी पनवेल महानगरपालिकेच्या विभागाने या ठिकाणी अतिक्रमण केलंय आणि नागरिकांसोबत अ, थोडा वेगळा बर्ताव झालेला आहे. आपण आणखीन नागरिक आहेत त्यांच्याशी भेट घेणार आहोत. अ, आणखीन या ठिकाणी सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता हा.
बीएमसी पेक्षा सुद्धा पियाला पाणी द्या आम्हाला व्यवस्थित, मच्छरचा त्रास बंद करा.
तुम्ही कुठे राहता?
मी राहतो फेस टू मध्ये इकडे.
कोणत्या बिल्डिंगमध्ये राहता?
मारवा राहतो मी.
मारवामध्ये राहता.
हा.
काय समस्या आहे तुमची?
केमिकलचा वास बंद करा,
हम्म.
रस्त्याच्या सुविधा द्या, पाण्याच्या सुविधा द्या.
सुविधा द्या आम्हाला, पियाला पाणी द्या आम्हाला व्यवस्थित.
आता तब्बल चांगले रस्ते सुरळीत झाले असताना आता प्रशासनाने या सगळे दुर्ल आता परत त्या ठिकाणी खोदण्यात आलेले आहेत.
रस्ते कुठे आहेत? रस्ते कामं चालू आहेत.
या सगळ्या बाबींकडे तुम्ही कसं पाहता?
त्याला महानगर गॅसला तुम्ही हे करा ना, महानगरची गॅसची जी कामं चालू आहेत ते लिगल चालू आहेत का?
त्याबद्दल त्याबद्दल पाठपुरावा केला असताना या संदर्भ प्रशासनाने यानंतर आता पंधरा मीटरची खाली लाईन टाकलेली आहे. फेज थ्रीचा ताबा मिळण्यासाठी विलंब होत आहे. या सगळीकडे प्रशासनाकडे म्हणजे प्रशासनाने सांगितलं चौदा ते पंधरा दिवस लागणार.
प्रशासन पूर्णपणे प्रशासन पूर्णपणे फेल झालेलं आहे, कारण इथल्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पूर्णपणे शून्य प्रकारे ठरले त्यांच्यामध्ये. हे माती बघा, हा केमिकल्स बघा, हे प्रदूषण बघा
एरिया डेव्हलप व्हायच्या पहिलं पालिका त्रास दे एरिया.
सर तुम तुमच्याकडे येतो, काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची या ठिकाणी?
आणि या पाली
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माझा धंदा नाही काय नाही, पण गरिबासाठी मी बोलू शकतो. गरिबासाठी बोलायचं म्हणताना काय, आज काय आहे इथं की बाबा पालिकेनं काय केलं पाहिजे? पाण्याच्या सुविधा नाहीत, रस्त्याच्या सुविधा नाहीत, आज केमिकलचा वास आहे आणि इथं डेव्हलप एरिया नाही. डेव्हलप एरिया नसताना जर गोरगरिबाला जर त्रास देत असेल, कुणाची गाडी जर तोडत असेल, कुणाला जर हे बाकी सर्व गोष्टीतनं जर पालिका त्रास देत असेल, पालिकेनं विचार केला पाहिजे किंवा गरिबाला न्याय दिला पाहिजे.
एकीकडे भ्रष्टाचार मुक्त भ्रष्टाचार
मी त्याच्यावर आत्ता सध्या काही बोलू शकत नाही, जोपर्यंत आपल्याला ती गोष्ट निदर्शनात येत नाही त्याच्यावरती मी काय बोलू शकत नाही. पण काल पालिकेनं, पालिका असो अगर सिडको असो, गोरगरिबांना न्याय दिला पाहिजे. हा एरिया डेव्हलप झालेला नाही तर पालिका इथं तुरंत येऊन गरिबाला त्रास देते, हा हा योग्य नाही, हा चुकीचा पर्याय आहे. याच्यावरती काहीतरी आयुक्त असतील अगर.
आता लोकसभा समोर आलेली आहे, लोकसभा तोंडावर आल्यामुळे ह्यांची कामं चालू आहेत. हा फक्त राजकीय स्टंट आहे, सामान्य जनतेला हा पिळवणूक करण्याचं काम आहे.
याच्या आधीची कारवाई मागे पंतप्रधान नरेंद्र मोदी
आहे लोकांची मतं घेण्यासाठी हे केलेलं प्राधान्य आहे. लोकांनी ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही मोदींना, मोदी हा फक्त फोटो आहे, त्याच्या मागचं राजकारण असं आहे की ह्या जे जनसेवक, नगरसेवक आहेत किंवा लोकनियुक्त आहेत यांना फक्त मतं पाहिजेत. काम.
विभागाने कारवाई केलेली आहे, काय भूमिका आहे तुमची?
पहिला कारवाई केला होता त्यांची बराबर मी मान केला. ती मला बोलला की तुमचं सामान काढून टाका और आमचं सामान घेऊन गेला होता. मग दुसरे ते दोन टाईम झाला आहे. एक पहिल्या दिवसमध्ये काय केलं, सामान बोलता घे ट्रकमध्ये घेऊन गेला त्यांच्या बी एम सीच्या कादी अधिकारी के काम केला त्यांच्या. मी गेला रिक्वेस्ट करून सामान घेतला. मला बोला तू जगा काढून टाक, तर मी काढला जगा. मला खुद बोलतो ऑफिसर तू तिथे ब्रिजवर नको, बाजूला ठेव, बाजू तू बांधून टाक जगा. तर मी नाही बोला अच्छा साहेब तुमची मी रिस्पेक्ट करतो, तुमची मान करतो, मी माझ्या सामान.
तुमची अपेक्षा काय आहे त्यांच्याकडून? पनवेल
आमचा रिक्वेस्ट ये है काय की आम्हाला जब आला ना तो आम्हाला मेसेज द्या. आम्ही काय एवढा मोठा मोठा सामान आहे, आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही को काय जगावर पैसे नाही राहतो. आम्ही तुटला तो काय मोठी मोठी मशीन आहे आमची.
सामान देण्यापेक्षा प्रशासनाने नियोजित जागा आखून दिलेली बरी राहील, यासाठी तुम्ही काही पत्रव्यवहार केलेत का?
पत्रकार व बी एम सी अधिकारी खुद ही बोलला मला, पैसे पण घेतो, सब महापालिकेचे अधिकारी होतो, पैसे घेतो रोजच्या और काय पण बोलतो की तुम्ही करा, पण अभी ते काय कुछ सुविधा नाही.
काय अधिकाऱ्यांचं नाव त्या?
हाँ अमीर पाटील बोल के नाम है, अमर अमर पाटील एक मान माणूस आहे, ती अधिकारी आहे, मेन अधिकारी.
अमर पाटिल, राइट.
हां हां हा नंबर आहे माझ्याकडे.
नंबर है.
मला पण कॉपरेट करतो, मी तिला पण कॉपरेट करतो. त्यांची मान करतो तर मी पण मान करतो.
आता मूळ मागणी काय आहे?
आमची हे मानणं आहे की आम्ही आमची जगावर तुम्ही आला ना, तर आम्हाला काय सिर्फ एक एक आदेश द्यायचा आहे की आम्हाला ही जगा खाली करा, ही तुम्ही इथे जगा अनलिगल आहे, तुम्ही इकडे. हां, तो एक बोला तो आम्ही कोण सामान काढून टाका, डायरेक्ट बुलडोजर घेऊन डायरेक्ट आतो, डायरेक्ट तोडतो सामान विमान आमचे राहते. काय पैसे विषय जगावर राहतं नाही, तो कशा आहे खर्चा जास्ती होतो ना. अभी आता खर्च झाला आहे. इथे व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ कैसा हालत झाली आमची गॅरेजची. हे बघ काय बघा नाही, गॅरेजची हालत काय आहे, पैसे रमजान चालू आहे.
हम लोग ऑफिस ऑफिस पे उसके पास गए थे ना उस दिन, वो जो पाटिल है, जो इनका सीनियर है, उस दिन हम लोग गए थे यहाँ जा रहा गैरेज था टर्निंग पे, तो उन लोग ने क्या बोले मेरे को कि तू गैरेज पीछे ले ले और हमारा जो भी हमारा बंदे आएंगे उन लोग को महीने का महीना दे देना.
हे काय आहे?
तो बोला ठीक है साहब, तुम बोल रहे हैं तुम्हारी बात को मैं वो करता हूँ. अभी वो नोटिस भी नहीं दिया, कुछ भी नहीं दिया. यहाँ तक मेरे चार चार बैनर लगे, एक कॉल करके भी नहीं या कुछ भी. एक दिन पहले बोल भाई हम लोग कल आने वाले हैं, सांप आने वाला है, कार्रवाई होने वाला है, कुछ तो बोल. कल भी लोग, कल भी पूरा रात में दस ग्यारह बजे तक कोई बी एम सी वाला घूमता है, बारह बजे तक उन लोग संडे यहाँ बाजार लगता है, संडे बाजार, वहाँ उन लोग गाड़ी लगा के बैठे, गरीबों को मार रहे, बाम्बू से मार रहे. इन लोग को ना मारने का अथॉरिटी कुछ भी नहीं है, इन लोग को परमिशन. बिंदास दारू पी के आया वो अभी तोड़ने के लिए. जो दूसरा बंदा हम लोग उसका I D card छीने, वो I D card में अलग फोटो है, उसका अलग फोटो है. हाँ, वो दारू पी के आके इधर हमको बोलता है उल्टा सीधा, लेडीज पे हाथ उठाता है, तो हम लोग थोड़ी बर्दाश्त करेंगे.
भयानक आहे, केमिकलचा वास इतका भयानक आहे, प्रदूषण इतकं मोठं या तळोजामध्ये आहे, हे लोक अक्षरशः वैतागले ह्या प्रशासनाला.
नक्कीच पाहू शकता नागरिकाचा अत्यंत संतोष असंतुष्टपणा या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक स्वप्नांची घरं घेऊन या ठिकाणी आले होते, परंतु आज खऱ्या अर्थाने फेज टूमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना खरं तर पस्तावा होण्याची वेळ या ठिकाणी येते का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पाटील सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.